मुख्यालय न राहता करतात अपडाऊन. जांभळी येथील वनपरिक्षेत्र अधिकारी मूलचंद नंदेश्वर. सडक अर्जुनी तालुक्यातील जांभळी येथील भाग एक या F D C M कार्यालयातील वनपरिक्षेत्र अधिकारी मूलचंद नंदेश्वर कार्यालयाच्या ठिकाणी हजर न राहता गोंदियावरून अपडाऊन करताना दिसतोय. त्याचप्रमाणे ठरलेल्या शासनाच्या कार्यालयीन वेळेच्या सुद्धा दुरुपयोग करीत असल्याचे बोलले जाते. अशा प्रकारे हे अधिकारी शासनाची दिशाभूल करीत आहे. सडक अर्जुनी तालुक्यातील बहुतांश भाग हा जंगलाने व्यापलेला आहे व या जंगलामध्ये मौल्यवान झाडे लावली जातात व मोठे झाले तर ते तोडले जाते. येथील जनतेला मोलाचा रोजगार मिळालेला आहे, तरी पण सुद्धा या रोजगारावर काही अधिकाराची नजर असते. अशाच प्रकारे शासनाच्या लाखो करोडो रुपये या जांभळी कार्यालयाला त्यामध्ये येत असतात व मौल्यवान झाडाची कटाई करून एका ठिकाणी ठेवले जातात, नंतर त्यांना लिलाव करून विक्री करतात. असे या ठिकाणी मुख्य गेटवर एक मनुष्यबळ सुद्धा ठेवलेला दिसत नाही. येण्या जाणाया वाहतूकची सुद्धा चौकशी होताना दिसत नाही. जाबडी आगार आज वायावर बघायला मिळत आहे. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी येथील वनपरिक्षेत्र अधिकारी यांची चौकशी करून तात्काळ बदली करण्याची मागणी होत आहे. बातमी संकलन ग्रामीण न्यूज गोंदिया.